दगड देव नाही, समजून घ्या भाषा, दगड देव नाही. आणि म्हणून ज्ञानोबारायांना सांगावं लागलं, अरे याची कवर पूजा करता तुम्ही, निर्जीव दगडाची काय करशी सेवा, तो तुझा निर्दैवा देईल काय? ए निर्दैव्या, तुला काय देईल त्याची सेवा करून? दया दुधाच्या घागरी वत्यात, माऊलीच्या समाधीवर दया दुधाच्या घागरी वत्यात. माऊलीला त्रास दिला कोण? पाकिस्तानातून आले नव्हते त्रास द्यायला, कुठले होते त्रास देणारे? आणि तेच आज त्याच्या समाधीवर दया दुधाच्या घागरी वत्तात. लय आनंद होत असेल आहे ना ज्ञानोबारायांना, लय आनंद होत असेल दया दुधाच्या घागरी वतून. आम्हाला ज्ञानोबाराय कळाले का? मला एक जणांनी विचारलं, म्हणजे बाबा तुम्ही आळंदीत राहता, मग रोज ज्ञानोबारायांच्या दर्शनाला जात असाल ना? म्हणलं हो, रोज ज्ञानोबारायांचं दर्शन होते. मग तुम्ही दर्शनाला जाते? म्हणलं हो, रोज दर्शन होते ज्ञानोबारायांचं. ज्ञानोबारायांचं दर्शन समाधीवर डोकी आपटून नाही होत. आम्हाला ज्ञानोबारायच कळाले नाहीत अजून. देवाचं दर्शन त्या पंढरपुरातल्या त्या मूर्तीच्या चरणावर डोकी आपटून होत नाही. ज्ञानोबारायांचा जरा कवण्या गुन्हे भुली पडली गफारा, तीर्थाच्या माहेरा ओळख कशी? अरे ते तीर्थ नागरिया तुझ्या जवळ आहे, अष्टोत्तर तीर्थे तयाची चरणी, तो तुझे हृदय भुवनी आत्मारामू. तुझ्या हृदयामध्ये तो आत्माराम आहे, त्याचं दर्शन घ्यायला शिक. पुन्हा ज्ञानोबारायांचं दर्शन घ्यायचं म्हटलं कसं घ्यायचं? काही नाही महाराज, इथून आळंदीला जायचं, समाधीवर डोकं टेकवायचं, झालं ज्ञानोबारायांचं दर्शन. अरे दगडाचं झालं, ज्ञानोबारायांचं नाही होत. ज्ञानोबारायांचं दर्शन व्हायला 17व्या अध्यायाच्या 23व्या श्लोकामध्ये जे नाम सांगितलेले, जे तत्वमसी महावाक्य सांगितलेले, त्या तत्वमसी महावाक्याचं चिंतन करा, ज्ञान स्वरूप व्हा आणि त्या दिवशी ज्ञानाचं दर्शन होतंय. ज्ञानाचं दर्शन असं होत नाही. देवाचं दर्शन होईल. ज्ञानोबाराय म्हणतात, अरे देव जवळी असता जासी अनातीर्था, मुकलाशी म्हणे आता ज्ञानदेव. देव जवळ आहे ना आपल्या, देव सदा जवळी असे, जन तया लागे कैसे पिशे, पाहू जाती देशे देशे. आणि ज्याला भेटला तो गदगदा हसे ना, ज्याला भेटलेला आहे ना तो हसतो बरं का, पण ज्याला भेटलेला नाही त्याची सुद्धा चिरफाड व्हावी, त्याच्या सुद्धा तळमळ व्हावी. आणि ती तळमळ होण्यासाठी सगळी ही प्रयोजन आहे. कीर्तन, प्रवचन, सत्संग, वाऱ्या, ही तळमळ होण्यासाठी म्हणजे ती मुमुक्ष भाव तयार होण्यासाठी हे प्रयत्न आहेत. मुमुक्ष भाव तयार व्हावा अंतकरणामध्ये आणि मग त्यांनी पंढरीला निघावं, मग ज्ञानोबारायांच्या दर्शनाला निघावं. मग मुमुक्षत्व प्राप्त झालं का मग त्याच्यामध्ये संत भेट होती.
संत भेट झाली ना, संत भेट झाल्यानंतर तुकोबाराय म्हणतात, आजी फिटले माझे हो, पण का नाही फिटलं? पुण्य फळले बहुत दिवसा. माझं जे पुण्य होतं ना, खऱ्या अर्थाने ते आज फळाला आलं. भाग्याचा उदय ते हे जोडी संत पाय. म्हणले आज खऱ्या अर्थाने माझं भाग्य उदयाला आलं. काय झालं? पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा. हो, ठसा उमटावा लागतो बरं का. आणि ठसा जर उमटत नसेल ना, मग ते जेवढं पाठांतर करून येतं ना तेवढं झालं का मग ते म्हणतं झालं का नाही हो, काक स्पर्श झाला का नाही, काक स्पर्श झाला का नाही. त्या ठाण्याला तर 2.5 तास प्रवचन चाललं होतं माझं, ते काक स्पर्श होत नव्हता. माझा घसा दुखायला लागला. त्या ब्राह्मणाला सांगितलं द्रोणाचा काक करून तुला शिव दे, त्याला कसं काय काक स्पर्श होईल, ते बोंबील खाऊ होतं. आणि मगाशी भाऊ म्हणले, ते चके बाबा म्हणतात का ज्यांच्या गळ्यामध्ये माळा नाहीत ना त्यांच्या दसक्रियेला प्रवचन ठेवायचं नाही. काय प्रवचन ठेवून त्यांना काय काक स्पर्श म्हणजे काय? आणि हा काक स्पर्श नाही, ही परंपरा सांगितलेली आहे. हो. सीतामाईला त्रास दिला म्हणून रामाने सांगितलं आणि कुठंतरी त्याचं नाव यावा म्हणून ते सांगितलेले. वास्तविक पाहता आपल्याला जिवंतपणी पिंडदान करायचं आहे. त्या काठापूरला मी म्हटलं जिवंतपणी पिंडदान करायचे, ते ब्राह्मण पळतच आलं माझ्याकडे तिकडून. म्हणजे मला तुम्ही असं कसं काय बोलता, जिवंतपणी कसं पिंडदान करायचं? तो म्हणलं तुला नाही त्याच्यातली अक्कल, जा तिकडे ते करते. म्हणलं गावाच्या पिठाचं गोळ तयार कर. आमदार सुद्धा वळसे पाटील सुद्धा होते त्या प्रवचनाला माझ्या. आम्हाला येईल का पिंडदान करता जिवंतपणी? जिवंतपणी पिंडदान करायचंय. पिंड पदावरी दिला पुलिया करी, माझे झाले गयावरचे फिटले पितरांचे ऋण. जिवंतपणी पिंडदान करायचं आहे. पिंडदान करणे म्हणजे काय हो? पिंडदान करणे म्हणजे देह समर्पित करणे. हो, देह समर्पिला देवा, भार काहीच न घ्यावा, होईल अवघा तुका म्हणे आनंद. देह समर्पण केल्याशिवाय देवाला सुद्धा आनंद होत नाही. आणि कसं काय करायचा? आणि तीच रीत समजून घ्यायची आम्हाला, कसा करायचा तीच रीत समजून घ्यायची आपल्याला. आणि एकदा का ती रीत समजली ना माई बाप्पा हो, का आपला शेवट गोड झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता विचिंतिले पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेच्या, तृष्णेच्या धावा थांबावा लागतील. आणि जोपर्यंत तुमच्याकडे तृष्णा आहे तोपर्यंत आपली येरझार थांबणार नाही. आणि येरझार थांबवायची असेल तर त्याच्यासाठी भगवत भक्ती करावी लागेल. आणि ती भगवत भक्ती आपल्या जीवनामध्ये घडो.
आपल्या जीवनामध्ये ती भगवत भक्ती घडावी माई बाप्पा हो. आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने आपलं जीवन कृतार्थ व्हावं, साधू संतांचं दर्शन व्हावं, महाराजांचं आणि पंडितांचं नाही. महाराजांचं आणि पंडितांचं दर्शन करून तुमच्या आख्या आयुष्याचं वाटोळं होईल, पण साधूचं दर्शन जर झालं तर तुमच्या जीवाचं परिवर्तन होईल आणि जीवाचं परिवर्तन करून आपलं जन्म मरण चुकवण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम साधकांच्या वतीनं ज्ञानदीप वारकरी सेवा मंडळ, ज्ञानदीप ट्रस्ट, भक्त पुंडलिक आनंद आश्रम, ज्ञानभक्ती वारकरी सेवा मंडळ, ज्ञानभक्ती ट्रस्ट आणि ज्ञानभक्ती आनंद आश्रम पंढरपूर या महाराष्ट्रातल्या तमाम साधकांच्या वतीनं या ठिकाणी हरिभक्ती परायण वैकुंठवासी गंगा भागीरथी मनाबाई मारुती जंगले यांना भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. आणि माझ्या वैयक्तिक कुटुंबाच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी माझ्या आईला मी आदरांजली समर्पित करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो.